त्या महाकुंभाचं तर लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. मी बघतो ते मधून मधून बघतो. आणि काय आपल्याकडे सोय असते ना, आपण म्यूट करून टी व्ही समोर चालून ठेवू शकतो. त्यामुळे सगळ्या खोलीत टी व्ही आहेत, तर ते टी व्ही चालू असतात, बातम्या दिसत असतात. मला एक प्रश्न पडला की चाळीस कोटी पन्नास कोटी लोक येणार आहेत, त्याच्यामध्ये साधूंचीही संख्या वेगवेगळी येते, किती साधू येणार आहेत ते. आणि साधूंची भाविकांची संख्या पंचवीस कोटीपर्यंत आहे, पर्यटकांची संख्या पाच कोटीपर्यंत आहे. पण अनेकांच्या म्हणण्यानुसार तीन ते पाच कोटी तर साधू आहेत वेगवेगळे. त्यात आता ते सगळे आपण बघतो आहोत, ते शस्त्रधारी आहेत. आणि एवढे पन्नास कोटी महाकुंभाला जमतात, तरी भारतामध्ये हिंदू धर्म धोक्यात आहे. अरे सगळे साधू जे शस्त्रधारी आहेत निघाले तर <coughs> देशात धार्मिक क्रांती नाही का घडवणार?